अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 26 डिसेंबर 2024 वार गुरुवार. <clears throat> आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार आहे. आपण प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत धरतो. हे व्रत संपूर्ण मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत म्हणजे 4 गुरुवारपर्यंत, कधीतरी 5 गुरुवारही येतात, तर त्या 5 गुरुवारपर्यंत आपण महालक्ष्मीचं व्रत धरतो आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करतो. आज मार्गशीर्ष महिन्यातील चौथा म्हणजे शेवटचा गुरुवार आहे आणि आजच्या दिवशी आपल्याला महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायचं आहे. आपल्यापैकी असंख्य महिलांच्या घरात सकाळपासून उद्यापनाची, व्रताची, सेवांची, पूजेची काही ना काही सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण आजचा दिवस हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात प्राप्त असणाऱ्या लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आजचा हा गुरुवार, आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर आजच्या दिवशी आपल्याला व्रत धरायचं आहे, आजच्या दिवशी आपल्याला उपासना करायची आहे आणि लक्ष्मीला प्रसन्न करणारे आपल्याला असंख्य, ज्याला आपण म्हणतो की जेवढ्या शक्य तेवढ्या आपल्याला सेवा करायच्या आहेत. पण ज्यांना व्रत करणंही शक्य नाही, ज्यांची इच्छा असूनही ताई आज आम्हाला उपवास करता आला नाही किंवा आम्ही ठरवलं होतं यावर्षी मी महालक्ष्मी व्रत नक्की धरणार, पण घरातली कामं किंवा बाहेरगावी जायचं होतं त्यामुळे यावर्षी व्रत राहिलं. जर तुम्हाला व्रत करणं शक्य नसेल तर तुम्ही या गुरुवारच्या दिवशी, व्रताच्या दिवशी एखादा उपाय किंवा एखादी सेवा केली तरीही तुम्हाला व्रताचं फळ लाभतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच व्रताचं फळ लाभून देणारा, घरामध्ये अखंड स्वरूपाने लक्ष्मीला स्थिर करणारा, घरामध्ये बरकत आणणारा, महालक्ष्मीला आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्न ठेवणारा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आजपासून म्हणजे आज महालक्ष्मी व्रताच्या या शेवटच्या गुरुवारपासून तुम्हाला अखंड स्वरूपाने तुमच्यासोबत ही एक वस्तू ठेवायची आहे. आजपासून ही वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर या वस्तूमुळे तुमच्या घरात बरकत यायला सुरुवात होईल, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळायला लागेल, प्रत्येक गोष्टीत तुमचा भाग्योदय व्हायला सुरुवात होईल. व्यापार उद्योग असेल तर चांगला गिराईक लाभेल, चांगला तुमचा व्यवसाय असेल तर त्यामध्ये नफा मिळेल, नोकरी करत असाल तर त्यामध्ये प्रमोशन मिळेल, प्रगती होईल. तुमच्या मनात कितीही कठीण असणाऱ्या इच्छेची या एका वस्तूमुळे पूर्तता होईल. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा जो उपाय किंवा ही जी मी सेवा तुम्हाला सांगणार आहे ही तुम्हाला रात्री 12च्या आत, आज सकाळपासनं रात्री 12च्या आत, अगदी तुम्ही उद्यापन जरी केलं तरीही चालेल. तुम्ही दुपारी उद्यापन केलं आहे, मी सकाळी उद्यापन केलं आहे, संध्याकाळी करतोय, व्हिडिओ लेट बघितला, लक्षात ठेवा रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. उद्यापनाच्या आधी करा किंवा उद्यापनाच्या नंतर केला तरीही चालेल. यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे चांदीचा तुकडा. आता चांदीच्या तुकड्यात अंगठी येऊ शकते, नवीन कोरीच चांदी पाहिजे असं काही नाही. प्रत्येकाच्या घरात चांदीचा फिडवा तरी असेल, एखादा मणी तरी असेल, चांदीचा काही ना काही पैंजण, पैंजणाचा भाग, पैंजणाचा घुंगरू असेल, काहीही चालेल, पण एक चांदीची वस्तू लागणार आहे. आता आजूबाजूला जवळ दुकानं सोनाराचे वगैरे असेल तर तिथून तुम्ही चांदीची तार जरी आणली तरीही चालेल, काहीही चालेल. फक्त एक चांदीची वस्तू आपल्याला घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर जिथे महालक्ष्मी व्रत तुम्ही मांडलेलं आहे तिथे आसन घालून बसायचं आहे. तिथे दिवा जो आहे तो प्रज्वलित असला पाहिजे. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, छोटी एक प्लेट घ्यायची. त्या प्लेटमध्ये आपल्याला एक नागवेलीचं, ज्याला विड्याचं पान म्हणतो, हे विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याचं पान नसेल तर तुम्ही आंब्याचं पान घेतलं तरीही चालेल. जे कुठलं पान तुम्ही घेतलेलं आहे हे पान <clears throat> तुम्हाला त्या प्लेटमध्ये व्यवस्थित ठेवायचं आहे. त्या पानावरती थोडेसे तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे. एका चिमटीत मावतील एवढे पांढरे तांदूळ ठेवायचे आहेत आणि आता या तांदळाच्या वरती ही चांदीची वस्तू ठेवायची आहे. जी कुठली चांदी घेतलेली आहे, तार असेल, जे काही असेल ती चांदीची वस्तू त्या पानावरती ठेवलेल्या तांदळावरती व्यवस्थित ठेवायची आहे. आता सगळ्यात पहिले या चांदीच्या वस्तूला थोडंसं हळदी आणि थोडंसं कुंकू, म्हणजे लक्ष्मी स्वरूप. चांदी म्हणजे काय? लक्ष्मी. चांदी हे लक्ष्मीचं स्वरूप आहे, सोनं हे देखील लक्ष्मीचंच स्वरूप आहे. तुम्हाला लक्ष्मी स्वरूप समजून त्या चांदीची पूजा करायची आहे, म्हणजे हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि हे सर्व करून झालं की त्यानंतर एका वाटीमध्ये सुकी हळद घ्यायची आहे आणि त्या चांदीवरती तुम्हाला हळदीचं अर्चन करायचं आहे. जसं आपण श्रीयंत्रावरती कुंकुम अर्चन करतो, सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हळद घेऊन त्या चांदीवरती कुंकू अर्चन करायचं, सॉरी हळद अर्चन करायचं आहे. चिमटीने या तीन बोटांनी थोडी थोडी हळद अर्पण करायची आणि प्रत्येक वेळी हळद अर्पण करत असताना महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
हे जे महालक्ष्मी अष्टकम आहे हे महालक्ष्मी अष्टकम संपूर्ण 3 वेळा, एक वेळा म्हणून झालं, 2 वेळा म्हणून झालं, 3 वेळा म्हणून झालं की 3 वेळा म्हणेस तोवर पूर्ण 3 वेळा, एक पहिल्यापासून स्टार्ट करायचं शेवटपर्यंत, शेवटची ओवी असेल एक वेळा, पुन्हा पहिल्यापासून स्टार्ट करायचं, शेवटची ओवी 2 वेळा, पुन्हा पहिल्यापासून स्टार्ट करायचं, शेवटची ओवी येईल तेव्हा 3 वेळा, असं 3 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आणि या 3 बोटांनी थोडी थोडी हळद जी आहे ती त्या चांदीच्या वस्तीवरती, चांदीच्या वस्तूवरती तुम्हाला तिचं अर्चन करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर ही चांदीची वस्तू तुम्हाला त्या हळदीमध्येच रात्रभर अशीच ठेवायची आहे. उद्या शुक्रवार आहे. शुक्रवारच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही सगळं काही व्रताची मांडणी उचलत असाल, सगळं काही जेव्हा तुम्ही पानं फुलं निर्माल्यात टाकत असाल, त्याच वेळेस तुम्हाला ही जी हळद आहे ती त्या चांदीच्या वस्तूतून बाहेर काढायची आहे. हळद जी आहे ती तुम्ही पूजेसाठी, तुमच्या कपाळाला लावण्यासाठी तुम्ही वापरू शकतात. मात्र यामध्ये घातलेली जी चांदीची वस्तू आहे ही चांदीची वस्तू तुम्हाला तिथून व्यवस्थित काढायची आहे. लाल फडक्यात किंवा लाल कापडात, तार असेल, मणी असेल, जी कुठली गोष्ट असेल तुम्ही घेतलेली तर ती तुम्हाला त्या लाल कापडामध्ये ठेवायची आहे, घट्ट गाठ मारायची आहे आणि त्याच्यानंतर ही वस्तू जी आहे ती तुम्हाला नेहमीच तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. आता ही किती दिवस ठेवायची तुमच्यावरती आहे. जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की माझ्याकडे हवा तितका पैसा आलेला नाही, जोपर्यंत मला हवं ते यश मिळालं नाही, जोपर्यंत माझ्या घरात लक्ष्मी स्थिर झालेली नाही, कर्जातून मुक्तता झालेली नाही आहे, तोपर्यंत ही चांदी आपल्या तिजोरीत, आपल्या उद्योगधंद्याच्या गल्ल्यात, आपल्या खिशात किंवा आपल्या पॉकेटमध्ये ठेवून द्या. जेव्हा तुम्हाला वाटेल 1-2 महिन्यात, 4 महिन्यात, 5 महिन्यात की आता सगळं व्यवस्थित आहे, बरकत आलेली आहे, लक्ष्मी प्रसन्न आहे, घरामध्ये प्राप्त लक्ष्मी स्थिर आहे, कर्ज कुठेतरी कमी होत आहे, त्यावेळेस ही चांदीची वस्तू तुम्ही जिथे यूज करता म्हणजे तिजोरीत असेल किंवा जिथे कुठे असेल, तुमची अंगठी असेल तर तुम्ही हातात घालू शकता, फेडवा असेल तर पायात घालू शकता, जे कुठे असेल तर तिथे तुम्ही ती यूज करू शकता. फक्त आजपासून म्हणजे आज हिचा उपाय केल्यानंतर उद्यापासून तुम्हाला ती जोपर्यंत तुमचं काम व्यवस्थित घडत नाही आहे, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत ती वस्तू त्या लाल कापडात बांधूनच तुम्हाला ठेवायची आहे. खूप साधी सोपी सेवा आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.